New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे नऊ वर्षापूर्वी रात्री चोरीच्या उद्देशाने घरात शिरलेल्या अजहर मुजावर याला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. मुजावर याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए भोसले यांनी मुजावर याला दोषी ठरवत एक वर्ष सश्रम कारावास आणि पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावल्याचं सरकारी वकील एच एन मोहिते पाटील यांनी सांगितलं. इचलकरंजी येथे गावभागातील चावरे गल्लीतील संदीप चव्हाण यांच्या घरात पंधरा मे दोन हजार सोळा रोजी रात्री अजहर मुजावर हा चोरीच्या उद्देशानं शिरला होता. यावेळी चव्हाण यांच्या पत्नीनं आरडाओरडा केल्यानं संदीप चव्हाण आणि त्यांच्या भावानं मुजावर याला पकडलं. मात्र मुजावर यानं त्या दोघांसह पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली होती. या घटनेत संदीप चव्हाण आणि त्यांचा भाऊ हे दोघे जखमी झाले, तर मुजावर याला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. मुजावर याच्या विरोधात गुन्हा दाखल करून न्यायालयात खटला चालला. वेळोवेळी झालेल्या सुनावणीत पाच साक्षीदार तपासण्यात आले. उपनिरीक्षक आर जी गोमारे यांनी तपासादरम्यान आलेले अनुभव न्यायालयात मांडले. सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद आणि साक्षी पुरावे ग्राह्य मानून जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए भोसले यांनी मुजावर यास एक वर्ष सश्रम कारावास आणि पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. मुजावर हा सध्या बालकांचे लैंगिक अत्याचार गुन्ह्यात कळंबा जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत असल्याचं सरकारी वकील एच एन मोहिते पाटील यांनी सांगितलं.